दोन जीवांचा संगम, आयुष्याचा खरा प्रवास. लेखक डॉ. रवींद्र जाधव. काल माझ्या भाच्याचं लग्न होतं. नववधूवर मंडपात एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले उभे होते. सगळीकडे आनंद, मंगल संगीत, फुलांचा सुगंध आणि आप्तांची गजबज होती. पण त्या उत्सवाच्या गर्दीत माझ्या मनात एक विचार दाटून आला. या दोघांचा आजचा दिवस हा त्यांच्या आयुष्याचा सर्वात सुंदर दिवस असला तरी पुढचं आयुष्य हे केवळ उत्सव नसणार आहे, ते एक प्रवास असणार आहे, समजुतीचा, सहनशीलतेचा आणि परस्पर सन्मानाचा. लग्न म्हणजे फक्त दोन शरीरांचा नव्हे, तर दोन मनांचा, दोन संस्कारांचा आणि दोन कुटुंबांचा मिलाफ असतो. त्या मिलाफात सर्वात महत्त्वाचं असतं ते समजून घेणं. नवरा बायको हे स्पर्धक नाहीत, तर सहप्रवासी असतात. जीवनाच्या गाडीत एकाने सुकाणू धरलं तरी दुसऱ्याने त्याच्या दिशेवर विश्वास ठेवायला हवा.
पत्नीचं स्थान फक्त घरात नाही, मनात असावं. पत्नी ही केवळ घर सांभाळणारी नसते, ती नवऱ्याच्या आयुष्याची समज, प्रेरणा आणि शक्ती असते. तिचा सन्मान हा शब्दांनी नव्हे, तर वागण्यातून दिसला पाहिजे. घरातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीत तिचं मत घ्यावं, तिच्या भावनांचा आदर करावा. एक पत्नी फक्त स्वयंपाक करते म्हणून ती गृहिणी नाही. ती घराला घरपण देते, सुखदुःखाला आधार देते. तिचा आवाज जर घरात ऐकला जात असेल, तर त्या घरात प्रेम जिवंत असतं.
नवरा हा फक्त पत्नीचा रक्षक नाही, तर तिचा सहकारी आहे. त्याने तिच्या स्वप्नांना बळ द्यावं. प्रत्येक स्त्रीच्या डोळ्यांत काही स्वप्न दडलेली असतात, तिच्या शिक्षणाची, करिअरची किंवा फक्त तिच्या आवडीच्या छोट्या गोष्टींची. नवरा जर तिना त्या स्वप्नांच्या दिशेने चालायला हात दिला, तर ती आयुष्यभर त्याच्यासाठी अर्पण होते. खरा नवरा तोच, जो पत्नीला स्वतःच्या बरोबरीचं स्थान देतो, तिच्या मतांचा आदर करतो आणि तिच्या भावनांना शब्दांपेक्षा जास्त समजून घेतो.
जीवन म्हणजे फुलबाग, दोघांनी जपायची. प्रेमही फुलबाग असते, पण तिची निगा दोघांनी राखायची असते. एकाने पाणी घातलं तर दुसऱ्याने काटे काढायचे. मतभेद असणारच, पण संवाद तोडू नका. लग्नानंतर सर्वांत मोठी चूक लोकं करतात ती म्हणजे आपलं विसरतात आणि मीवर अडकतात. पण सुखी संसाराचं गमक आहे, मी पेक्षा आपण अधिक महत्वाचं आहे.
संवाद आणि संयम, नात्याचं ऑक्सिजन. प्रत्येक नातं टिकतं ते संवादामुळे. राग आला, तक्रार मांडली, काही मनात साचलं तर बोला, पण दोषारोप करू नका. पत्नीने चूक केली तर तिला समजावून घ्या. नवऱ्याने विसरलं तर त्याला क्षमा करा. संयम आणि समजूतदारपणा ही दोन पायऱ्या ओलांडल्या की संसार छान फुलतो. संवाद तुटला की नातं कोसळतं. म्हणून रोज काही मिनिटं एकमेकांसाठी काढा. मोबाईल बाजूला ठेवा, मनाने बोला, हसा, आठवणी करा. त्या काही क्षणांमध्येच प्रेमाचं बीज वाढतं.
एकत्र स्वप्न बघा. लग्न म्हणजे एकत्र प्रवास, पण प्रवासाचं गंतव्य दोघांनी ठरवायचं असतं. एकाने कुटुंबासाठी झगडायचं, तर दुसऱ्याने त्याचा मन जपायचं. घर, नोकरी, मुलं या सगळ्यांमध्ये हरवून न जाता कधीकधी एकमेकांसाठी वेळ काढा. एखादी छोटी सहल, एक कप चहा किंवा एक शांत संध्याकाळ या गोष्टी आयुष्याला रंग देतात. कुटुंबाचा सन्मान राखा. विवाह हा फक्त दोन व्यक्तींचा नाही, तर दोन कुटुंबांचा बंध असतो. सासू सासरे, आईवडील, भावंड या सगळ्यांचा आदर राखा. मतभेद झाले तरी त्यातून द्वेष नको, समजूत हवी. ज्या घरात ज्येष्ठांचा सन्मान होतो, त्या घरात शांती आपोआप वास करते. प्रेम म्हणजे त्याग आणि सहनशीलता. प्रेम टिकवायचं असेल तर अहंकार बाजूला ठेवा. कधीकधी माफ करा हे दोन शब्द सर्वात मोठं औषध ठरतं. संसारात कोण बरोबर, कोण चूक यापेक्षा आपलं नातं जपणं महत्त्वाचं आहे ही जाणीव मोठी असते. प्रेम म्हणजे रोज नव्याने जगणं, एकमेकांच्या कमतरांना स्वीकारून, गुणांचा कौतुक करून आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाला एकत्र अर्थ देणं. नववधूवरांसाठी माझं आशीर्वचन. प्रिय नववधूवरांनो, आज जे तुम्ही वचन दिलत त्यात फक्त शब्द नाहीत, ती एक जीवनभर टिकणारी जबाबदारी आहे. तुमच्या घरात हसू असावं, पण त्या हास्यामागे एकमेकांच्या वेदनांची समज असावी. तुमच्या हातात हात असावेत, पण त्या हातान विश्वासही घट्ट असावा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या संसारात पैसा, प्रतिष्ठा, यश येवोच, पण त्यापेक्षा माणुसकी आणि आपुलकी नेहमी जिवंत राहो. लग्नाच्या या मंगल सोहळ्यात मी निसर्गदेवाकडे एवढंच प्रार्थना करतो, तुमच्या नात्याला कधीही तडा जाऊ देऊ नका. प्रत्येक संकटावर प्रेमाने मात करा आणि एकमेकांसोबत आयुष्याचा प्रत्येक दिवस साजरा करा. कारण शेवटी लग्न हे आयुष्याचा शेवट नाही, ती सुरुवात असते एका सुंदर सहप्रवासाची, जिथे दोन जीव एकाच स्वप्नाचा आकाश शेअर करतात. डॉ. रवींद्र जाधव, लेखक, समाजसेवक, कल्याण.